चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सोळा ऑक्टोबर रोजी विक्रमसिंह मै- क्रीडांगणावर ऐतिहासिक चोवीसावी ऊस परिषद संपन्न होणार. विठ्ठल मोरे यांची पत्रकार परिषदेत माहिती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सोळा ऑक्टोबर रोजी विक्रमसिंह मै क्रीडांगणावर ऐतिहासिक चोवीसावी ऊस परिषद संपन्न होणार असून यावर्षी ऊसाची पहिली उचल किती घ्यायची व आंदोलनाची पुढील दिशा कोणती असणार हे या परिषदेमध्ये ठरणार असल्याची माहिती प्रदेश उपाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी जयसिंगपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. गेल्या चोवीस वर्षापासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने ऊस गळीत हंगाम सुरू होण्याआधी ऊस परिषदेच्या माध्यमातून आंदोलनाची एल्गार पुकारून दर निश्चिती झाल्यानंतर साखर कारखानाचा गळीत हंगाम सुरू सुरळीत सुरू होतात. यावर्षी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने ऊस परिषदेच्या निमित्ताने सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर व उत्तर कर्नाटक सीमा भागातील गावागावात ऊस परिषदेची तयारी करण्यात येत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून विविध भागामध्ये शेतकरी मेळावे, पदाधिकारी बैठका तसेच प्रसार माध्यमातून ऊस परिषदेची तयारी करण्यात आली आहे. विशेषतः काटामारी, रिकव्हरी, चोरी, तोडणी, वाहतूक व उपपदार्थांमधून साखर कारखानदार लुबाडणूक या लुबाडणूक करू लागले आहेत. गेल्या पाच वर्षात एफ आर पीमध्ये सहाशे पन्नास रुपयाची वाढ झाली आहे, मात्र ऊसाचा दर तीन हजार ते बत्तीसशे पर्यंत स्थिर राहिलेला आहे. खते, बी, बियाणे, कीटकनाशके, मजुरी यामध्ये भरमसाठ वाढ झाल्याने उत्पादन खर्चात वाढ झाली आहे. राज्य सरकार व साखर संघ एक रकमी एफ आर पीमध्ये मोडतोड करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली असून यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील ऊस उत्पादकांना पहिली उचल पंचवीसशे रुपये व मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्यांना दोन हजार ते बावीसशे रुपये पहिली उचल मिळणार असून यामुळे मोठा फटका ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसणार आहे. या सर्व मुद्द्यामुळे यंदाची ऊस परिषद जोरदार होणार असल्याची माहिती विठ्ठल मोरे यांनी दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष अजित पवार, डॉक्टर बाळासाहेब पाटील, डॉक्टर महावीर अक्कोळे, अण्णासो चौले, रामचंद्र फुलारे, सुभाष शेट्टी, सचिन शिंदे, तानाजी वठारे, बंडू चौले, शंकर नाळे, बंडू पाटील, विक्रम पाटील, नितेश कोगनोळे, कुमार सुतार, श्रीकांत पाटील यांच्यासह स्वाभिमानीचे पदाधिकारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.